नमस्ते, मी महेश केशव शिंदे, प्रभाग क्रमांक 8 मधून मी उमेदवारी अर्ज भरला आहे भारतीय जनता पार्टीच्या वतीने कमळ या चिन्हावर.
ही आपली पहिलीच निवडणूक?
माझी पहिलीच निवडणूक.
आता आपली पहिलीच निवडणूक आहे, तर तुमच्या समोर एवढे बलाढ्य पक्ष आहेत, एवढे राजकीय पक्ष आहेत, तुम्ही कशाच्या आधारे त्यांच्या विरुद्ध निवडणूक लढवता?
मी अनेक वर्ष सामाजिक चळवळीमध्ये काम केलेलं आहे. मुळामध्ये मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून माझी एक अकलूजमध्ये, अकलूजच्या परिसरामध्ये, माळशिरस तालुक्यामध्ये ओळख आहे. आणि मी अनेक सामाजिक क्षेत्रामध्ये, उदाहरणार्थ रक्तदान शिबिर असू दे, आरोग्य सेवा असू दे, कोणत्या रस्त्याचे कामं असू दे, गटरीची कामं असू दे, ड्रेनेजचं काम असू दे, श्रावणबाळ ज्या आमच्या वयस्कर महिला आहेत, वयोवृद्ध महिला आहेत, त्यांच्यासाठी मी श्रावणबाळची कामं करून दिलेली आहेत. संजय गांधी निराधार योजनेची कामं करून दिलेली आहेत विधवा महिलांसाठी. आणि सावित्रीमाई फुले बाल संगोपन योजना, म्हणजे ज्या मुलांना आई वडील नाहीत किंवा ते अनाथ आहेत, अशा लोकांना बालसंगोपन योजनेतून पेन्शन चालू करून दिलेली आहे. तसेच भटक्या विमुक्त जाती जमातीमधील तसेच इतर समाज व सर्वच समाज बांधवांना मी रेशन कार्ड काढून त्यांना चालू करून दिलेलं आहे. आणि असे विविध सामाजिक उपक्रमाच्या आधारे मी आज निवडणुकीमध्ये उभा आहे.
आता आपल्या प्रभागामध्ये कुठल्या कुठल्या अडचणी आहेत?
सध्या प्रभागामध्ये भरपूर अडचणी आहेत. तुम्ही बघितलं तर रस्त्याची परिस्थिती बघताय तुम्ही, आता सध्या गटरीची परिस्थिती बघताय, लोकांना लाईटीचे डांब बऱ्याच ठिकाणी अजून पोचलेले नाही आहेत. याच गोष्टी आहेत. आणि माणसांना काय लागते, एकतर पाणी, नंतर गटार, रस्ते, विद्युत, ह्याच गोष्टी मूलभूत गरजा महत्त्वाच्या आहेत माणसांच्या.
तुम्ही निवडून आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं प्राधान्य, पहिलं प्रथम प्राधान्य कुणाला देता, कसल्या कामाला?
मी ज्या दिवशी निवडून येईल त्या दिवसापासून मी या जनतेचा सेवक म्हणून मी काम करणार आहे.
आपल्याला कुठला प्रबळ उमेदवार दावेदार वाटतोय का?
मी तर माझ्या कामाच्या जोरावर मी कुणाला म्हणजे असं मला तर वाटत नाही की बाबा माझ्यासमोर कुठलं बलाढ्य ताकद असेल म्हणून. मी कामाच्या जोरावर 100% निवडून येईल अशी मला या अपेक्षा आहे.
आपण होम टू होम प्रचार केला, काय जाणवलं आपल्याला? नागरिकांनी काय तक्रारी केल्या, काय समस्या जाणवल्या?
मी होम टू होम प्रचार करताना पहिली गोष्ट मला नागरिकांनी माझा काही महिला मला म्हणाल्या माझा भाव आला, काही महिलांनी मला माझी वयस्कर आजींनी वगैरे मला आशीर्वाद दिला, आरती केली. आणि काही लोकांनी मला तक्रारी त्यांच्या सांगितल्या. आता काय नुकताच आम्ही इकडे फिरत होतो, घंटागाडी येत नाही कचऱ्याची, कचऱ्याचं व्यवस्थापन व्यवस्थित नाही आहे, विद्युत बल्ब आता या ठिकाणी तुम्हाला दिसते बघा, हे सन्मती हॉस्पिटल आहे, तिथनं आपल्या नवीन स्टँडपर्यंत बल्ब नव्हते. आमचे मार्गदर्शक अजित गांधी साहेबांनी आम्हाला ते सांगितले बाबा लाईटीचे बल्ब नाहीत. लगेच दुसऱ्या दिवशी मी लाईटीचे बल्ब इथून ते तिथपर्यंत लावून घेतले. मला जशा तक्रारी येतात मी तसं काम करतो.
सत्ताधारी जे आहेत ते म्हणतात की अकलूजचा विकास पुढील 25 वर्षाचा विचार करून अकलूजचा विकास आतापर्यंत केलेला आहे.
पण कसला विकास आहे? मग विकास झाला पाहिजे तर प्रत्येक गल्लीमध्ये, बोळामध्ये रस्ते झाले पाहिजे होते, गटारी झाल्या पाहिजे होते, लाईटीचं खांब आले पाहिजे होते. हेच विषय आहे. पण का झाला नाही विकास? का झालेला नाही? आज तुम्ही गटरीची अवस्था बघताय, गटरीमधनं महिला बाहेर येतोय, लोक राहतात तिथं, जनावर राहत नाहीत, लक्षात असू द्या. मग तुम्हाला आजपर्यंत तुम्ही लोकांना नीट रस्ते देऊ शकले नाही. आता तुम्हीच म्हणताय ना की बाबा 25 वर्ष आमची सत्ता आहे, आम्ही 25 वर्षाचं विजन करून आम्ही हे करतोय. तुम्हीच आतापर्यंत खासदार आहे, आमदार आहे, तुमच्याच घरात मंत्री, सगळे मंत्री, जिल्हा परिषद, पंचायत समिती, सरपंच तुम्ही, मग आतापर्यंत विकास का झालेला नाही?